कार्डधारकाला आवश्यक धान्याशिवाय इतर वस्तू घेण्यास सक्ती करत असाल तर रेशन दुकानाचे परवाने रद्द करण्याची शिफारस मला करावी लागेल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील परिमंडल क्षेत्रातील अ, ब, क झोन अंतर्गत येणाऱ्या रेशन दुकानदारांची संयुक्त बैठक गुरुवारी कस्तुरबा मार्केट येथील आर्य समाज मंदिरात आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख हे बोलत होते. शहर अन्नधान्य वितरण अधिकारी सुमित शिंदे, शहर सहाय्यक पुरवठा अधिकारी शिल्पा ओसवाल, परिमंडल अ चे अधिकारी अनिल शहापुरे, ब चे नितीन वाघ आणि क चे अनिल गवळी, माजी सभागृह नेते संजय कोळी, उत्तर शहर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, अनंत जाधव, प्रसाद कुलकर्णी, सतीश महाले आदींसह विविध विभागाचे रेशन दुकानदार चालक उपस्थित होते. आयुष्मान भारत कार्ड मिळवण्यासाठी शिधापत्रिका ऑनलाईन असणं बंधनकारक आहे, परंतु ते करण्यास रेशनदार दुकानदार व परिमंडळ कार्यालय सक्ती करत नाही, त्यामुळे अनेक नागरिक यापासून वंचित आहेत. नवीन शिधापत्रिका, नवीन नाव नोंदणी शिधापत्रिका विभक्त करणे, नाव कमी करणे इत्यादी कामं वेळेत होत नाहीत. रेशन दुकानात येणाऱ्या नागरिकांना सन्मानपूर्वक वागणूक दिली जात नाही किंवा कुठलीही सविस्तर माहिती संबंधित दुकानदाराकडून दिली जात नाही. शिधापत्रिकेवर देण्यात येणाऱ्या मालाव्यतिरिक्त चहापत्ती व इतर साहित्य घेण्यासाठी कार्डधारकांना सक्ती करत असल्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्याचं आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं. दरम्यान कार्डधारकाला आवश्यक धान्याशिवाय इतर वस्तू घेण्यास सक्ती करत असाल तर रेशन दुकानाचे परवाने रद्द करण्यासाठी शिफारस मला करावी लागेल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे.
चहापत्ती दिले गेल्या वेळेला मुद्दाम दिलं नाही ममाने.
दिवाळीची काहीतरी ते.
मग काय सांगायला लागलो तुम्ही मला?
ते आमचा रोल तिथपर्यंत आहे.
दिला नाही तुम्ही. विचारायचं मम्माने बसल्या बाजूला नाही म्हणून सांगायला लागलो.
विचारा त्यांच्या ग्राहकांना विचारा, कधी दिलेत का?
विचारा की. सगळं दिले सगळेजण.
नाही, कधी कुठल्याच ग्राहकांना दिले नाही, विचारा साहेब. नाही साहेब.
पेंढार साहेब, आता तुमचं याच्या पुढे दुकान मीच तपासायला येतो एकदा.
हो पेंढारा.
जास्त बोलू नका तुम्ही, उगा ऐकायला आला म्हणून मगापासून.
तुला फोन केला नाही मी मध्ये.